की मी स्पष्ट बोलणाऱ्यापैकी असल्यामुळे आणि राजकारण हा माझा धंदा नसल्यामुळे मी काही गोष्टी जर कटू बोललो तर त्या तुमच्याकरता नाही आहे, त्यामुळे कोणी याच्यातून हर्ट होऊ नका. 47 सालानंतर जे धोरण राबवलं गेलं त्याचं उद्दिष्ट चांगलं होतं, पण त्याचे परिणाम मात्र जे आहेत ते अजूनपर्यंत काही जसे पाहिजे तसे निघू शकले नाहीत. याचा अर्थ असा आहे की करणाऱ्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, कोणावर संशय घेण्याचं कारण नाही आहे, पण अजूनपर्यंत आपल्या भाषेत भट्टी काही जमली नाही आहे. आज आपला शेतकरी कर्जात जगतो, कर्जात जन्मतो आणि कर्जात मरतो अशी अवस्था आहे. शेतकऱ्याच्या मुलं गावात राहायला तयार नाही आहे. गावामधल्या शेतकऱ्यांच्या मुलांकरता शाळा नाही आहे, हॉस्पिटल नाही आहे, व्हेटरनरी हॉस्पिटल पण नाही आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याच्या मालाला भाव पण नाही आहे. आणि या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सर्वप्रथम आपल्याला आपले उद्दिष्ट काय आहे, काय करायचं आहे ते ठरवून मग काम करण्याची गरज आहे. सर्व विषयाबद्दल मला माहिती नाही आहे, पण विदर्भापुरतं या आत्महत्या कशा थांबतील आणि इथली परिस्थिती कशी बदलेल याबद्दल काही विचार करून आणि मी जेवढ्या गोष्टी बोललो त्यात मनावर एक टेन्शन आहे की आपण जर एखादी गोष्ट करायला सांगितली आणि ती जर बिघडली तर लोक दोष देतील, चुकीचं होईल. कारण काही अडचण अशी आहे की काही वेळा आपला लोकांचा आपल्यावर विश्वास नाही आहे आणि माझी अडचण अशी आहे की लोकांचा माझ्यावर जास्तीचा विश्वास असल्यामुळे प्रॉब्लेम आहे की काही बिघडलं तर कसं होईल. त्यामुळे मी स्वतः या सगळ्या गोष्टी करून बघितल्या. पहिली गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारली पाहिजे. जोपर्यंत प्रॉफिट म्हणजे आपला उत्पादन खर्च आणि त्यातून मिळणारी मार्केटमधली किंमत या दोघांना मायनस करून जेव्हा प्रॉफिट मिळेल तेव्हा शेतकऱ्यांची प्रॉफिट मिळाल्यानंतर पर्चेसिंग पॉवर वाढेल, खर्च करण्याची शक्ती वाढेल आणि ज्या ठिकाणी खर्च करण्याची शक्ती वाढेल तिथे विकास होतो. जसे इकॉनॉमीमध्ये जनतेच्या खिशात जर पैसा आला, गावामध्ये शेतकऱ्यांच्या खिशात पैसा आला तर गावातलं कपड्याच्या दुकानाची विक्री वाढणार आहे. शेतकऱ्याच्या हातात पैसा आला तर गावातलं रेस्टॉरंट चालणार आहे. शेतकऱ्याच्या हातात पैसा आला तर शेतकरी घर बांधणार आहे, घराला रंग लावणार आहे. म्हणजे सगळ्या विकासाच्या संकल्पनेचा संबंध जो आहे तो शेतकऱ्याच्या ग्रामीण भागातल्या पर्चेसिंग पॉवरशी आहे आणि पर्चेसिंग पॉवरचा संबंध प्रॉफिट अँड लॉसशी आहे.
आणि आतापर्यंत शेतकरी याचं अर्थकारण जे आहे त्यामध्ये सातत्याने नुकसान असल्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होतो आणि कर्जाच्या बोजाखाली मग आत्महत्या करतो, असं दुष्टचक्र आहे. मला माझ्या सुरुवातीच्या काळात शरद जोशी जे होते शेतकरी संघटनेचे, त्यांच्या बरोबर काम करायची संधी नाही मिळाली, पण त्यांच्या विचाराचा अभ्यास करण्याची संधी मिळाली आणि पुष्कळ प्रमाणामध्ये मी त्यांच्या विचाराशी सहमत आहे. आज आपल्या देशामध्ये काय सुरू आहे त्यापेक्षा विदर्भातली स्थिती काय सांगा. विदर्भातलं पहिलं पीक आहे कापूस. आज कापसामध्ये तुम्ही बघा, L147 आली, मग H4 आली, मग H6 आली, निमकर आली, मग आता दुनियाभरच्या सगळ्या व्हेरायट्या आल्या. आणि आपण माफ करा, आपण सगळे कृषी अधिकारी होते, व्हाईस चान्सलर साहेब सगळे मोठे मोठे, आम्हाला सल्ला दिला. मी एकदा महाराष्ट्रात मांडलं होतं, म्हणून मी तुम्हाला म्हटलं की मला माफ करा, की सगळ्यात पहिले काही काम करायचं तर कृषी विद्यापीठाची ग्रँट बंद करा आणि यांना सांगा की तुम्ही तुमच्याकडे जेवढी जागा आहे 4-4, 5-5 हजार एकर, तुम्ही सीड प्लॉट घ्या, सीड ब्रँडेड करा आणि विका आणि प्रॉफिट कमवा आणि त्यातून पगार काढा. जे स्वतः फायद्यात चालत नाही ते आम्हाला काय मार्गदर्शन करतात, हा प्रश्न आम्ही उपस्थित केला होता. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने ते माधवराव शेंबेकरांचं कृषी सेवा केंद्र होतं त्या कॉटन मार्केट, काशीकर आणि ते पाहिलं. आणि मी ज्यावेळी जायचो, कापूस लावला होता, मैं जब कॉलेज में पढ़ता था तब खेती देखता था, वो H4 लगाया आणि मग तो म्हणे माधवराव सांगे आता रोगर मारा, मग प्लॅनोफिक्स मारा, पहिले एंड्रीन होतं. आणि हे सगळे औषधी दवाई मारता मारता आणि मजुरी करता मग बाबर SP बोलवता, फुरे पंप आणला, मग डस्टर आणलं आणि मग मला 1 लाख रुपयाचा कापूस झाला. मला एकरी 11 क्विंटल कापूस झाला. आणि मी जेव्हा हिसाब लावला तेव्हा 98,000 रुपयाचा खर्च झाला. खाया खाया पिया कुछ नाही, ग्लास फोडा आठणला. काय करू डस्टरचं आणि काय करू त्या पॉवर प्लेसचं स्प्रेअरचं, कुठं टाकून येऊन ते. मला जर 1 लाखाचा कापूस होऊन माझा खर्च 40,000 रुपये असून 60,000 रुपये माझ्या खिशात पडला असता तर मी काही जगू शकलो असतो. आणि म्हणून कापसामध्ये हळूहळू उत्पन्न कमी होत गेलं, खर्च वाढत गेला आणि कॉटन प्राईस मेकॅनिझममध्ये आपण खतम झालो. शरद जोशी हे पहिले नेते होते, त्यांनी सांगितलं की शेतमालाच्या किमती आता कोणाच्या हातात नाही, ते ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहे.
कापसाचा डिमांड जी आहे, डिमांड अँड सप्लाय, याच्यामध्ये शॉर्टेज किती आहे, सरप्लस किती आहे, याच्यावर भाव ठरणार आहे. आज जगामध्ये मक्याचा भाव अमेरिका ठरवते, सोयाबीनचा भाव अर्जेंटिना ठरवते, आपल्या मलेशियामध्ये पाम ऑइलचा भाव, तेलाचा भाव मलेशिया ठरवतो, इंडोनेशिया मलेशिया ठरवतो आणि मग आपण साखरेचा भाव ब्राझील ठरवतो. मग तुमच्या हातात काय आहे? मी जरी खूप मोठा मंत्री झालो, तुम्ही जरी कोणी झाले आणि ग्लोबल इकॉनॉमीमध्ये जर साखरेचे भाव पडले तर तुम्ही काय करणार? आज ब्राझीलमध्ये साखरेचं उत्पादन मूल्य जे आहे हे 26 रुपये आहे आणि आपल्या देशामध्ये उत्पादन मूल्य जे आहे ते 33, 33.5 रुपये आहे. आज ज्यांचं कर्ज फिटलं ते कारखानेवाले ठीक आहे, पण ज्यांचं कर्ज फिटलं नाही त्यांची त्या विदर्भात 22 सारखं कारखाना दिवाळं पिटलं. माझंही दिवाळं पिटलं, म्हणजे पिटलं नाही कारण मी दुसरे धंदे केले म्हणून ते कर्ज फेडतो. 4 कारखाने चालवतो, 40 कोटी रुपयाचं वर्षाचं नुकसान आहे. भावना आणि व्यवहाराचा काही संबंध नाही. आणि याचं कारण असं आहे की ब्राझीलमध्ये 2000 एकराचं शेत आहे आणि तो पूर्ण मशीननी वरतून स्प्रेइंग करतात, खत टाकतात, सगळं वेगळे मेकॅनाइज आहे ॲग्रिकल्चर. त्यांचा उत्पादन खर्च कमी आहे आणि कटाई आहे ती हार्वेस्टरनी आहे. इथं तर आम्ही मराठवाड्यातून तोडणारे आणतो, 8-10 कोटी ॲडव्हान्स देतो, दरवर्षी 2-3 कोटी डुबवून जातात, काही येतात काही येत नाही, मग त्याची ट्रक पकडा, गाड्या पकडा, सगळ्या कहाण्या हा तुम्हाला माहिती आहे. आणि त्यामुळे ब्राझीलमध्ये एवढी साखर होते की जर ब्राझीलमध्ये दुष्काळ पडला तर इंडियातले साखर कारखानदार हसतात आणि तिथे साखरेचं उत्पन्न वाढलं ते याच्या डोळ्यातून पाणी पडतं. त्यामुळे आज अशी स्थिती आहे की आज ग्लोबल इकॉनॉमीमध्ये भाव ठरवणं आपल्या हातात नाही, ही पहिली गोष्ट. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला डिमांड अँड सप्लायच्या आधारावर कशाची गरज आहे आणि कशाची नाही आहे याच्या आधारावर ठरवलं पाहिजे. आज आपल्या देशामध्ये सोयाबीन हालत खराब आहे. एक तर उत्पन्न 4 क्विंटल झालं, 5 क्विंटल आहे आणि भाव त्याच्याहून खाली गेला. MSP दूर आहे. कशाला लोक सोयाबीन? माझ्याकडे काल ॲग्रिकल्चर, मी सांगतोय तुम्हाला, ते ॲग्रिकल्चर सेक्रेटरी होते चतुर्वेदी, ते म्हणे सोयाबीन लगाते नहीं लोग. क्यों लगाएंगे?
घाटा करने के लिए उसका भाव कितना है, एक एकड़ में उत्पादन खर्चा कितना है, कुछ मिलेगा नहीं तो क्या करेगा? क्या चैरिटी खोली क्या किसान ने? वो क्यों लगाएगा? जब तक उसको प्रॉफिट नहीं मिलेगा लगाएगा नहीं. आणि मग आज स्थिती अशी आहे की कापूस असेल, सोयाबीन असेल आणि तांदूळाची, तर तुम्ही एकच गोष्ट विचार करा, तुम्ही आजपासून पत्रकार आहे का इथे कोणी आहे पत्रकार? काय खरं बोललं म्हणजे नसेल तर लिहू नका, मी इथं पत्रकार माझं भाषण छापण्याकरता नाही आलो. प्रश्न असा नाही तर मी सरकारमधला मंत्री आहे, उद्या माझ्या नावाने उलटं छापून देतील नवीन भानगड. पहिली गोष्ट अशी आहे की शेतकऱ्याला उत्पादन खर्चाच्या आधारित भाव नाही आहे, त्यामुळे प्रॉफिट नाही आहे, प्रॉफिट नाहीमुळे खिशात पैसा नाही आहे, कर्ज चुकवता येत नाही आहे आणि म्हणून शेतकरी दुखी आहे. आज भारत सरकारमध्ये आम्ही निर्णय घेतला की माझा प्रामाणिकपणे विश्वास आहे की गहू, तांदूळ, ज्वारी, मका हे संत्र लावून शेतकऱ्याची गरिबी दूर होऊ शकते याच्यावर माझा विश्वास नाही. शेतकऱ्याला आता नवीन प्रयोग करण्याची गरज आहे. प्रयोग करायला जागा तर पाहिजे. जागा कुठे आहे?